नमस्कार. आज रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज रक्षाबंधनाच्या निमित्त सर्व बहिणींना सांगू इच्छितो की आपल्या भावाचं जे यूट्यूब चॅनल आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, या यूट्यूब चॅनलला सर्व ब बहिणींनी सबस्क्राईब करावं. आणि भावांनाही सांगू इच्छितो की तुम्ही पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी, तुमच्या नातेवाईकासाठी मी तुम्हा सर्वांना अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करणार आहे. हे करत असताना जेवढे मुलं मुली या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करतील, संपर्कात येतील, त्यांना अनुरूप जोडीदार देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आणि पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र हे जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला जी प्रोफाईल योग्य वाटली त्या प्रोफाईलची सविस्तर माहिती अगदी मोफत तुम्हाला मिळणार आहे. कुठल्याही प्रकारची फी न घेता तुम्हा सर्वांना चांगली सेवा देता यावी या शुद्ध हेतूने, विचाराने मी आता हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. खरं प्रथम तुमचे सर्वांचे आभार मानले पाहिजे. काय गेल्या एक दीड महिना झाला फक्त यूट्यूब चॅनल चालू करून आज माझे जवळजवळ साडेतीन चार हजार सबस्क्रायबर झाले आणि असे सबस्क्रायबर वाढावे आणि तुमचं आम्हाला सहकार्य असावे आणि आमच्याही माध्यमातून जास्तीत जास्त लग्न जमावे हीच आम्ही अपेक्षा ठेवतो आहे. बाकी तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारची फी नाही, कुणालाही फसवण्याचा काही कुठला हेतू नाही, शुद्ध हेतूने हे काम मी चालू केलेलं आहे. गेल्या दहा वर्षात मी वधूवर सूचक केंद्र चालवत असताना माझ्या हातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींचे लग्न झाले. याच केंद्राच्या माध्यमातून माझ्या मोठ्या मुलीचंही लग्न झालं. माझी मुलगी इंजिनियर आहे, जावई इंजिनियर आहे. लहान्या मुलीचं पण एक लग्न झालं आहे. मुलगी पण इंजिनियर आहे लहानी, जावई इंजिनियर आहे. आता माझा राय मुलगा तोही इंजिनियरच्या फायनल इयरला आहे, म्हणजे तोही जॉबला लागला तर याच माध्यमातून त्याचंही लग्न जमणार आहे. हां, मग तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून माझं सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे.
आणि माझी घरची परिस्थिती पण व्यवस्थित आहे. मला तुमच्या कुठल्याही फीची कशाचीही अपेक्षा नाही. फक्त तुमचं आमचं प्रेम हे कायमस्वरूपी राहण्यासाठी आणि तुम्हाला माझ्या हातून चांगल्या चांगला जोडीदार मिळावा ही जी माझी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे व्हिडिओ आहे जे आपले मित्र नातेवाईक हां यांच्यापर्यंत हे शेअर करा, जेणेकरून त्यांच्यातील कोणाला आपली प्रोफाईल जर योग्य वाटली तर त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांनाही असा योग्य जोडीदार मिळेल. तसेच आपली वेबसाईट आहे पार्थ मराठा डॉट कॉम नावानं. जे जे मुलं मुली वेबसाईटवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील त्यांना अनुरूप जोडीदार तिथंही तुम्हाला बघता येतील. आणि पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र प्रत्येक मया रविवारी मोफत असा मेळावा घेऊन अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. कधी घटस्फोटित मुलामुलींचा मेळावा घेतो, कधी इंजिनियर मुलामुलींचा घेतो, कधी सर शेतकरी वर्गासाठी, गरिबासाठी, व्यावसायिक मुलामुलींसाठी त्यांच्यासाठी मेळावा घेतो. असं प्रत्येक रविवारी वेगवेगळे छोटे मोठे मेळावे घेऊन अनुरूप जोडीदार देण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. माझ्या ऑफिसमध्ये किशोर बोरसे सर हे सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतात आणि पूर्णपणे ते सेवा देतात. हां, यूट्यूब चॅनल मोफत आहे, मेळावे अगदी मोफत आहे. वेबसाईटवर तुम्हाला काही प्रोफाईल बघायची असेल तर तीही तुम्हाला मोफत बघता येईल. फक्त जर ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला फायली बघून जर तुम्हाला त्या बायोडाटाची माहिती पाहिजे, पूर्ण वेळ सर्व्हिस पाहिजे, तर त्यासाठी आमची फी फक्त तीन हजार रुपये सहा महिन्याकरता आणि पाच हजार रुपये एक वर्षाकरता. तीही जे मुलं सर्व्हिस देतात त्यांचा पगार पाणी ऑफिसचा खर्च सुटण्यासाठी ही फी आहे. बाकी लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची फी नाही. या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि निश्चित आमच्या मेळाव्याला यावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करावे.